नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Soft-Tech Computer Educationच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खास आहे, कारण बऱ्याच दिवसापासून मला सगळे विद्यार्थी जे आहेत ते कमेंट करत होते की मॅडम, आता जी काही एक्झाम होणार आहे टायपिंगची, GCC TBC बोर्डाची जी काही एक्झाम होणार आहे ती एक्झाम नक्की डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे की जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे. तर त्याचंच उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवलेला आहे. तर तुम्हाला मी सांगणार आहे की त्याचा टाईम वगैरे कसा आहे, किती तारखेपासून वगैरे एक्झाम होणार आहे, मराठीची कधी सुरुवात होणार आहे, इंग्लिशची कधी सुरुवात होणार आहे, बॅचेस वगैरे कशा आहेत. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे एक्झाम रिलेटेड जे काही तुमचे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जी आहेत ती तुम्हाला भेटून जातील. ओके, तुम्हाला समोर एक इमेज दिसत असेल, मी थोडीशी तुम्हाला जी काही आहे ती झूम करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. ही ती इमेज आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या एक्झामचं टाइम टेबल दिलेलं आहे. ओके, ही प्रॉपर बोर्डाकडून आलेली इमेज आहे. जर तुम्हाला ही क्लिअर दिसत नसेल तर ही मी आपल्या टेलिग्राम जो चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करेल. तिथून तुम्ही काय करा, ती डाउनलोड करून घ्या आणि तुमचं जे पण काही असेल प्रॅक्टिस वगैरे किंवा तुमच्या मनाची तयारी विशेष म्हणजे ती तुम्ही करून घ्या. ओके, तर English 30 WPM, 40 WPM and 50 WPM याची जी काही एक्झाम आहे ती 5/1/2026 पासून चालू होत आहे. English 30, English 40 आणि English 50. ओके, त्याचं हे टायमिंग आहे. पहिली बॅच जी आहे ती 9 ते 10:30, नंतर दुसरी बॅच 11:15 ते 12:45, तिसरी बॅच, हे टायमिंग आहे बॅचचं. आत्ता ते सांगून काही उपयोग नाही आहे, कारण हे जर मी आत्ता सांगितलं तर तुम्ही पुन्हा कन्फ्यूज होणार आणि मला कमेंट करणार की मग मॅडम माझं टायमिंग काय असेल. तर याचं साधं उत्तर आहे की जेव्हा हॉल तिकीट येईल तर त्या हॉल तिकीटवर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मेन्शन असतील. आता फक्त तुमच्यासाठी इम्पॉर्टंट ही गोष्ट आहे की तुमची परीक्षा कधीपासून स्टार्ट होते. ओके, तर English 30, 40 आणि 50 याची जी एक्झाम आहे ती 5/1/2026 पासून चालू होणार आहे, तर ती संपणार आहे 10/1/2026ला. ओके, आणि त्याच्यानंतर मराठीची जी काही एक्झाम आहे, ओके, मराठी जी काही आहे तर त्याची एक्झाम तुमची कधीपासून चालू होणार आहे? मराठीची 13 जानेवारी 2026 पासून, 13 तारखेपासून Marathi 30, 40 आणि English 60. ओके, पुन्हा एकदा, सॉरी, Marathi Hindi 30, Marathi Hindi 40 आणि English 60 यांची जी काही एक्झाम आहे ती 13 तारखेपासून चालू होणार आहे आणि ती संपणार कधी आहे? 17 तारखेला. ओके, म्हणजे 5 जानेवारीपासून ज्या काही एक्झाम चालू होणार आहेत त्या सगळ्या एक्झाम ज्या आहेत त्या 17 तारखेपर्यंत तुमच्या संपून जाणार आहेत. ओके, समजलं तुम्हाला? हे ते टाइम टेबल आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला मॉकचं टेस्टचं वगैरे पण इथे तुम्हाला टायमिंग वगैरे दिलेलं आहे, सब्जेक्ट कोड वगैरे तुम्हाला इथे दिलेले आहेत, ही पूर्ण माहिती आहे. आता ही मी काय डिटेलमध्ये तुम्हाला सांगत नाही आणि मला वाटत नाही आहे की याची काही असं डिटेलमध्ये वगैरे सांगायची काही गरज आहे. तुम्ही काय करा, टेलिग्राम चॅनल आपला जॉईन करा. त्या टेलिग्राम चॅनलवर मी ही लिंक जी आहे, सॉरी ही जी इमेज जी आहे ती मी तुम्हाला काय करते, अपलोड करून देते, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. ओके, आता परीक्षा जवळ आली, मग पुन्हा भीती वाटते की अरे माझी प्रॅक्टिस होईल नाही होईल, माझं कसं कव्हर होईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटून जातील. मी तुमच्यासाठी व्हिडिओज बनवलेले आहेत. आपल्या चॅनलवर जायचं आहे तुम्हाला. चॅनलवर गेल्यानंतर मी कालच एक व्हिडिओ टाकलेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये मराठीचं बुक मी तुम्हाला दिलेलं आहे, ज्या बुकमध्ये तुम्ही घरी बसून प्रॉपर प्रॅक्टिस करू शकता. त्याच्यामध्ये लेसन्स आहेत तुमच्या प्रॅक्टिससाठी, 50 पॅसेजेस आहेत, 500 ऑब्जेक्टिव्ज आहेत मराठीचे, त्याच्यानंतर लेटर, स्टेटमेंट याची फॉर्मॅटिंग वगैरे, एक्झाम रूल्स वगैरे पण मी सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर जर मराठी जर झालं असेल तर तुमच्यासाठी मी इंग्लिश बुकसुद्धा तयार केलेला आहे, त्याचासुद्धा मी 3 आठवड्यापूर्वी व्हिडिओ अपलोड केला होता. तर अशा तुम्ही ह्या दोन्ही तिन्ही बुक्स ज्या आहेत त्या तुम्ही खरेदी करू शकता. जसं फॉर एक्झाम्पल मी ही जी काही बुकचं जे काही आहे ते ओपन केलेलं आहे तो व्हिडिओ. आता याच्या डिस्क्रिप्शनमध्येच बघा तुम्हाला इथे त्याच्या लिंक भेटतील. हे मराठी बुकची लिंक आहे जिथून तुम्ही ते खरेदी करू शकता. ही इंग्लिश बुकची लिंक आहे जिथून तुम्ही खरेदी करू शकता. आणि इथे जे आहे ते इंग्लिशचे ऑब्जेक्टिव्ह आहेत 500, वेगळे 500 ऑब्जेक्टिव्ह आहेत. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह आहेत बुकमध्ये, पण ते फक्त 150च आहेत, जास्त नाही दिलेले आहे मी. मात्र मराठीच्या बुकमध्ये मी 500 ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत. ओके, पण इथे इंग्लिशचे ऑब्जेक्टिव्ह आहेत जे सेपरेट आहेत, सेपरेट त्याची बुक मी तुमच्यासाठी तयार केलेली आहे. तर ती जी बुक आहे ती तुम्ही काय करू शकता, पाहून घेऊ शकता. ओके, ते झाल्यानंतर म्हणजे तुम्ही खरेदी करा. ओके, ते झाल्यानंतर आपल्या चॅनलवर वेगवेगळे कोर्सेस वगैरे पण आहेत. जसं उदाहरणार्थ इथे तुम्हाला इंग्लिशचा पूर्ण कोर्स दिलेला आहे आणि इथे तुम्हाला टायपिंगचा पूर्ण कोर्स दिलेला आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला GCC TBCसाठी टाईपरायटर जो काही आहे तो कोणता आहे, तो रेमिंग्टन मराठी. मग रेमिंग्टन जो काही कीबोर्ड आहे त्या कीबोर्डवरचे लेसन्स मी पूर्ण ह्या कोर्समध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यानंतर अजून आपल्या चॅनलवर तुम्हाला काय पाहायला मिळेल, तर अजून जे काही हे ते लेसन्स आहेत जे रेमिंग्टन मराठीवर आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्टिव्हसुद्धा मी टेलिग्राम चॅनलवर सुद्धा ऑब्जेक्टिव्ह टाकलेले आहेत आणि प्लस आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा ऑब्जेक्टिव्ह आहेत. ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला भरपूर भेटून जातील. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला शंका जर असेल तर जो मी आत्ता नवीन तुमच्यासाठी लेटेस्ट बुक तयार केलेला आहे इंग्लिशचा, मराठीचा तर पूर्ण कोर्सचा बुक आहे, तो तुम्ही खरेदी करून तुमची जी काही मनातली भीती आहे ती तुम्ही घालवू शकता. ओके, इथे ऑब्जेक्टिव्ह आहे तुम्हाला ते पाहायला मिळतील. त्याच्यानंतर तुम्हाला काही पडणारे जे काही प्रश्न आहेत, जसं उदाहरणार्थ GCC TBC 2025 मध्ये 25चा आहे ते, पण हे प्रत्येक एक्झामला तुम्हाला लागू पडेल. किती ओळी टाईप केल्यावर पास होतात वगैरे, कोणता फॉन्ट वगैरे येतो, त्या रिलेटेड व्हिडिओज आहेत. त्यानंतर शासनाचा एक जो काही नवीन GR आहे, त्याचे जे काही नवीन रूल्स आहेत एक्झाम रिलेटेड, हे तुम्ही इथेही ह्या व्हिडिओमध्येही पाहू शकता. पुन्हा परीक्षेला जाता जाता तुम्हाला काय काळजी घेतली पाहिजे हे सगळे रूल्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत. जर तुम्ही आपला चॅनल जर तुम्ही व्यवस्थित जर तुम्ही जर फॉलो जर करत जर असणार तर माझी गॅरंटी आहे की तुम्हाला GCC TBC related कुठल्याच काही गोष्टीसाठी तुम्हाला वेगळा चॅनल पाहायची गरज नाही आहे. ओके, ISM font वगैरे पण त्याच्या रिलेटेड तो कसा डाउनलोड वगैरे करायचा, कसा इन्स्टॉल करायचा, या रिलेटेडसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओज याच्यामध्ये दिलेले आहेत. फक्त तुम्ही आपल्या चॅनलला भेट द्या आणि तुमचं जे काही शंका आहे त्यांचं निरसन करून घ्या. ओके, आणि याच्याशी रिलेटेड प्रत्येक गोष्ट जर फॉन्ट हवा असेल तुम्हाला, लेटर किंवा स्टेटमेंटची तुम्हाला फॉर्मॅट्स हवे असतील, तुम्हाला PDFमध्ये ऑब्जेक्टिव्ह हवे असतील, सगळं मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक देत असते, तिथून तुम्ही जॉईन करा आणि तुम्ही तो काय करा, ते जे काही बाकीचं काही स्टडी मटेरियल आहे ते तुम्ही डाउनलोड करून घेऊन आणि तुमच्या अभ्यासाला तुम्ही सुरुवात करा. त्यानंतर अजून आपल्या चॅनलवर काय आहे तर हे बघा, हे मी तुमच्यासाठी जे काही आहे लेटर फॉर्मॅटिंग हा मराठी 40चा आहे, त्यानंतर हा मराठी 30चा आहे स्टेटमेंट फॉर्मॅटिंग, त्यानंतर हे इंग्लिश 40चा आहे, लेटर वगैरे कसा लिहायचा आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी मी आपल्याला हे बघा इथे तुम्हाला मराठी 30चं दिलेलं आहे. असं सगळं काही तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित जर चॅनल जर तुम्ही पाहिला, प्रत्येक व्हिडिओ आहे, लेटर फॉर्मॅटिंग म्हणू नका किंवा स्टेटमेंट फॉर्मॅटिंग म्हणू नका, ऑब्जेक्टिव्ह पॅसेज कसा कंप्लीट करायचा, लेसन कसे टाईप करायचे, सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटून जातील. आणि नंतर मी तुमच्यासाठी जे बुक्स बनवलेले आहेत ते सुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला कोणाची मदत घ्यायची गरज लागणार नाहीये. ओके, हे बघा इथे तुम्हाला मराठीचं बुक भेटून जाईल, इथे तुम्हाला इंग्लिशचं बुक भेटून जाईल. आणि झालंच तर मी या आपल्या व्हिडिओच्या हा जो व्हिडिओ आहे याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी या बुक्सची लिंक पुन्हा एकदा टाकून देते, म्हणजे तुम्ही तिथल्या तिथे क्लिक करून बुक काय करू शकता, खरेदी करू शकता. ओके, आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये मी हळूहळू प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओज, हॉल तिकीट वगैरे आले की नाही आले, आता तर सध्या तुम्हाला टाइम टेबल आलेला आहे किंवा ती डेट कन्फर्म झालेली आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पण येणाऱ्या दिवसामध्ये जसजसं मला समजेल की बाबा आता जे काही आहे ते तुम्हाला हॉल तिकीट कधी येणार वगैरे किंवा तुमची परीक्षा वगैरे कशी असणार किंवा त्याच्याशी रिलेटेड काही जरी असेल ते हळूहळू मी आपल्या चॅनलवर अपलोड करत राहील. ओके, तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे की जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स आहेत किंवा येणारे जे काही व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि जाता जाता एकच सांगेल की तुम्हाला सगळ्यांना जेवढे काही GCC TBC एक्झामसाठी बसलेले आहेत त्यांना सगळ्यांना माझ्याकडनं आणि माझ्या चॅनलच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा. सगळे पास होऊ दे हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना असेल. आणि माझ्यासाठी जर तुम्हाला करायचंच असेल तर फक्त तुमच्या मित्रमैत्रिणींना आपल्या चॅनलबद्दल सजेस्ट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.